58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंत मदत देऊ असं आश्वासन राज्य सरकारनं आज विधानसभेत दिलं. विरोधी पक्षांच्या सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. अवकाळीमुळे राज्यातल्या 2,91,000हून अधिक शेतीचं नुकसान झाल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली. शेतकऱ्यांना नेमकी किती मदत देणार याचा आकडा जाहीर करण्याची मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. त्यावर उपग्रहाद्वारे पाहणी करणाऱ्या NDVI अर्थात नॉर्मलाइज्ड डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स निकषांचा वापर होतो आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी करतील तेवढा निधी मंजूर करू असं आश्वासन पाटील यांनी दिलं आहे. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा ते शेगाव असा 109 किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होत असून या भक्तिमार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केलाय. यामध्ये शेकडो शेतकऱ्यांची हजारो हेक्टर जमीन जाणार असल्यानं हे शेतकरी भूमिहीन होणार आहे. त्यामुळे हा भक्तिमार्ग रद्द करण्यात यावा यासाठी अनेक दिवसांपासून शेतकरी आंदोलन करत आहे. त्याच पार्श्वभूमीवर चिखली तालुक्यात करतवाडी गावामध्ये करतवाडी, घाणमोडी, मानमोडी या गावातील नागरिकांनी थाळी नाद आंदोलन करत या भक्तिमार्गाला विरोध दर्शवलाय. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट परीक्षेतल्या कथित अनियमिततेप्रकरणी केंद्रीय अन्वेषण विभाग अर्थात सीबीआयनं काल दोघांना बिहारमध्ये पाटणा इथून अटक केली. राज्यात नीट परीक्षेतल्या गैरव्यवहार प्रकरणाचा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात आलाय. लातूर पोलिसांनी या प्रकरणी 2 शिक्षकांना अटक केली आहे. दुधाला किमान 40 रुपये दर आणि अनुदान मिळावं या मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीनं आजपासून राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिलाय. दरम्यान राज्याचे पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दूध दरवाढीसंदर्भात दूध प्रकल्प प्रतिनिधी आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची महत्वाची बैठक उद्या शनिवारी विधानभवनात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी परवा रविवारी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. या मालिकेच्या तिसऱ्या आवृत्तीचा हा पहिला भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. नागपुरातील बहुप्रतीक्षित अशा मान्सूनचं आगमन झालं असून पावसानं आज सकाळपासून चांगली हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवस ढगाळ वातावरण असून सुद्धा पाऊस नसल्यानं उकाड्यात प्रचंड वाढ झाली होती. आज सकाळपासून मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांसह नागरिक सुखावले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.